मी प्रदीप राऊत, हवामान अभ्यासक. तर आज गुरुवार म्हणजे सोळा मे. तर आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहे की जवळपास तीन प्रमुख मुद्द्यावर आपण आज चर्चा करणार आहोत. ते म्हणजे सध्या जो काही वादळी पाऊस विदर्भात सुरू आहे, तर हा वादळी पाऊस नेमका कधीपर्यंत थांबणार आहे. दुसरी चर्चा आपण प्रामुख्याने यावर करणार आहे की मान्सूनची जी आता शेतकऱ्यांना आस लागली आहे की मान्सून नेमका कधी सक्रिय होणार आहे, विशेषतः विदर्भात मान्सूनचं आगमन नेमकं केव्हा होणार आहे. सोबतच पुढच्या काही दिवसात म्हणजे आठवडाभरात बंगालच्या सागरात एक मोठ्या चक्रीवादळाची स्थिती निर्माण होत आहे आणि हे चक्रीवादळ अतिशय मोठ्या प्रमाणात भयंकर असं असू शकते. अर्थात पुढच्या एक दोन दिवसात त्याची स्थिती स्पष्ट होईल आणि हे जर चक्रीवादळ पूर्वेला न जाता म्हणजे म्यानमारच्या दिशेनं न जाता हे जर भारताच्या दिशेनं आलं तर निश्चितपणे याचा मोठा परिणाम विदर्भावर होऊ शकतो आणि जवळपास भारताकडे ते सरकल्यास पंचवीस तारखेनंतर पुन्हा एकदा विदर्भाच्या भागात मोठ्या पावसाची स्थिती निर्माण होऊ शकते पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस तारखेपर्यंत. तर आता विस्तृतपणे आपण बघू की पुढच्या काही आठवड्यात विदर्भात नेमकं परि वातावरण कसं राहणार आहे. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊ की सध्या जो काही वादळी पाऊस गेल्या काही दिवसापासून विदर्भात सुरू आहे, तर हा वादळी पाऊस पुढचे दोन दिवस आणखी विदर्भात राहण्याची शक्यता आहे. म्हणजे सतरा तारखेपर्यंत हा वादळी पाऊस विदर्भात राहील. आजची स्थिती जर आपण बघायला गेलो तर आजही आपण बघतो की जवळपास बुलढाण्याचा हा जो भाग आहे संपूर्ण मेहकर, लोणार वगैरे हा जो भाग असेल या संपूर्ण भागात, सोबतच वाशिममध्ये, अकोल्याच्या काही भागात, यवतमाळ जिल्ह्याच्या बहुतांश भागामध्ये आज वादळी पावसाची शक्यता आहे दुपारनंतर आणि सायंकाळच्या सुमारास. सोबतच अमरावती जिल्ह्याच्या अनेक भागात आज सायंकाळनंतर वादळी पाऊस होऊ शकतो. तसेच चंद्रपूर, नागपूर, भंडारा आणि गोंदिया याही जिल्ह्यामध्ये दुपारनंतर सायंकाळनंतर वादळाची परिस्थिती निर्माण होऊन हा वादळी पाऊस पडू शकतो. तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये मात्र या पावसाचं प्रमाण सर्वाधिक राहू शकते आणि गडचिरोली जिल्ह्यात आज सायंकाळनंतर विशेषतः मध्यरात्रीनंतर जबरदस्त असा वादळी पाऊस हा गडचिरोली जिल्ह्याच्या अनेक भागात होऊ शकते. एटापल्ली वगैरे हा अहेरी, भामरागड हा जो भाग आहे तर या भागात जबरदस्त असा पाऊस आज रात्री बारानंतर मध्यरात्रीनंतर होऊ शकतो. तत्पूर्वी दुपारनंतर काही प्रमाणात या भागात पाऊस सक्रिय होईल, परंतु मध्यरात्रीनंतर मात्र जोरदार पाऊस या संपूर्ण गडचिरोली जिल्ह्याच्या अनेक भागात होऊ शकते. बाकी उर्वरित भागात उद्यासुद्धा विदर्भाच्या नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या भागात पाऊस होऊ शकतो कमी अधिक प्रमाणात. वाशिम आणि यवतमाळमध्ये तुरळक सरी येऊ शकतात, परंतु गडचिरोलीमध्ये उद्याही काही प्रमाणात पाऊस होऊ शकतो अशी स्थिती आहे. मात्र अठरा तारखेनंतर विदर्भातून पाऊस हा वादळी पाऊस निघून जाईल आणि अठरा एकोणीस तारखेनंतर पावसाचं प्रमाण विदर्भातलं संपुष्टात येण्याची शक्यता आहे वादळी पावसाचं. एकोणीस तारखेला मात्र अंदमानच्या भागात आणि बंगालच्या सागरात एक वादळाची परिस्थिती निर्माण होत आहे. आपण बघतो की पोर्ट ब्लेअरच्या पुढे जवळपास बंगालच्या या सागरात एकोणीस वीस तारखेच्या दरम्यान एक तीव्र वादळाची स्थिती निर्माण होईल आणि वीस बावीस तारखेला याचं अतितीव्र वादळात रूपांतर होऊ शकते. रिमल नावाचं हे वादळ आहे आणि या रिमल नावाचं वादळ त्याच्या या भागात येऊ शकते. नेहमी आजपर्यंतचा जो अनुभव आहे की सुरुवातीला निर्माण होणारी वादळं ही या भागात तयार होऊन इकडे पूर्वेकडे म्हणजे जातात, परंतु यावेळेस हे जे वादळ आहे तर हे वादळ इकडे बंगाल किंवा ओरिसाच्या भागातून किंबहुना आंध्र प्रदेशाच्या भागातून महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता आहे, म्हणजे या भागात भारताकडे सरकू शकते. आणि असं जर घडलं तर पंचवीस तारखेनंतर हे समुद्र या जे विशाखापट्टणम किंवा आंध्र प्रदेश हा जो सागरी किनारा आहे तर या किनाऱ्याला धडकू शकेल आणि याचा ताशी वाऱ्याचा वेग हा ऐंशी ते नव्वद किलोमीटर असा अतितीव्र राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे अतिभयंकर असं वादळ राहू शकते. आणि हे एकदा का पंचवीस सव्वीस तारखेच्या दरम्यान या किनाऱ्याला धडकलं भारताच्या की त्यानंतर मात्र सव्वीस तारखेपासून विदर्भाच्या भागात पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस या संपूर्ण चार पाच दिवसात मोठ्या प्रमाणात पाऊस होऊ शकतो विदर्भाच्या भागात अशी शक्यता आहे. परंतु जर हे चक्रीवादळ नेहमीप्रमाणे जर या भागात पूर्वेकडे जर सरकलं तर मात्र विदर्भावर पावसाचा धोका राहणार नाही. परंतु जवळपास जे मॉडेल आपण बघतो आहोत आणि ज्याचा आपण अभ्यास करतो आहोत तर त्यानुसार यावर्षी मात्र हे वादळ महाराष्ट्रावर येण्याची शक्यता आहे. तर आपण बघतो आहोत की हे चक्रीवादळ जेव्हा सव्वीस सत्तावीस मेच्या दरम्यान पं म्हणजे पंचवीस सव्वीस मेच्या दरम्यान या भारताच्या भागात धडकेल आणि त्यानंतर आपण बघतो आहोत की जवळपास सव्वीस सत्तावीस त्यानंतर अठ्ठावीस सोबतच एकोणतीस तीस तारखेपर्यंत विदर्भाच्या अनेक भागात वादळी पाऊस होऊ शकतो अशी स्थिती आहे. तर आता महत्त्वाचं म्हणजे ज्याची प्रतीक्षा संपूर्ण शेतकऱ्यांना आणि सर्वसामान्य नागरिकांना लागून आहे ते म्हणजे विदर्भात महाराष्ट्रात मान्सून नेमका केव्हा दाखल होणार आहे. कारण की मशागतीची कामं आता आटोपली आहे आणि आता शेतकरी हा मान्सूनची वाट बघतो आहे आणि म्हणून भारतीय हवामान विभागानं आणि इतरही मॉडेल्सनं ज्या पद्धतीचं हवामान अंदाज दर्शवला आहे यावर्षी काळजी करण्याचं शेतकऱ्यांनी कारण यासाठी नाही की मोठ्या प्रमाणात पाऊस यावर्षी कोसळणार आहे. कारण की अल निनोची परिस्थिती निवडून आता ला निना सक्रिय होणार आहे आणि त्यामुळं इंडियन ओशन डायपोल जो आहे हा सुद्धा पॉझिटिव्ह असल्यामुळं यावर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस विदर्भाच्याही भागात कोसळणार आहे. जवळपास शंभर टक्क्याहून अधिक पाऊस म्हणजे एकशे सहा टक्के पाऊस हा विदर्भाच्या महाराष्ट्राच्या भागात कोसळू शकतो. त्यामुळं यावर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी अजिबात चिंता करू नका. परंतु मान्सून नेमका कधी दाखल होईल तर त्याचंही भारतीय हवामान विभागानं जे काही अर्ज वर्तवला आहे त्यानुसार आपण बघतो की काही वर्तमानपत्रामध्ये किंवा काही टी व्हीमध्ये आपण बघतो की मान्सून यावर्षी वेळेच्या आधी दाखल होणार आहे असं म्हटलं आहे. तर वेळेच्या आधी दाखल म्हणजे तो काही आठ दिवस आधी दाखल होणार नाही, एक दोन तीन दिवस मागं होऊ शकते. दरवर्षी आपण बघतो की जवळपास तीस एकोणतीस तीस मेच्या दरम्यान तो केरळात दाखल होतो. तर यावर्षी हा मान्सून एकतीस मेच्या दरम्यान केरळात दाखल होईल असं भारतीय हवामान विभागाचं म्हणणं आहे. आणि एकदा का एकतीस मेला तो केरळात दाखल झाला की त्यानंतर जवळपास सात दिवसानंतर तो महाराष्ट्रात दाखल होतो. म्हणजे तो जवळपास सहा सात जूनच्या दरम्यान महाराष्ट्रात दाखल होईल आणि त्यानंतर आठवडाभरानं तो म्हणजे तळकोकण आणि नंतर विदर्भ असा दाखल होतो. तर जवळपास विदर्भात मान्सून यायला चौदा ते सतरा जून हा पिरियड राहील. म्हणजे चौदा पंधरा ते सोळा सतरा या तीन दिवसाच्या दरम्यान म्हणजे चौदा ते सतराच्या दरम्यान विदर्भात मान्सून दाखल होऊ शकतो, एवढं मात्र निश्चित. आणि विदर्भ मान्सूनचाही हाच अंदाज आहे की चौदा ते सतराच्या दरम्यान विदर्भात मान्सून दाखल होईल. अर्थात तो दाखल झाल्यावर लगेचच सक्रिय होणार नाही, त्याला स्थिर सावर व्हायला एक दोन चार दिवस लागतील. आणि वीस तारखेपासून ते ती तीस जूनपर्यंत म्हणजे वीस ते तीस जून या दरम्यान विदर्भाच्या अनेक भागात जोरदार मान्सूनचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर नेमका मान्सून कधी दाखल होणार आहे या संदर्भात I am D म्हणजे भारतीय हवामान विभागाचे जे प्रमुख आहे होसाळीकर, तर होस कृष्णा होसाळीकर, तर यांनी जे काही माहिती दिली आहे साम टी व्हीशी बोलताना, तर हेही आपण बघू, जेणेकरून आपल्याला विस्तृतपणे समजू शकेल की नेमका महाराष्ट्र आणि देशात मान्सून हा कधी दाखल होईल. तर आता आपण बघू नेमकं होसाळीकर काय म्हणतात.
सध्या जे मान्सूनचं चित्र आहे त्याच्याबद्दल मी असं म्हणेन की काही दिवसापूर्वी हवामान विभागाने पूर्वानुमान दिलं होतं की अंदमानच्या समुद्रामध्ये मान्सून कधी दाखल होणार, तर तो एकोणीस मे म्हणजे पुढच्या दोन तीन दिवसामध्ये तो अंदमानच्या समुद्रामध्ये दाखल होण्याची शक्यता जास्त आहे. आणि ही जी तारीख आहे ही त्याच्या सरासरीपेक्षा एक दोन दिवस अगोदर आहे असं म्हणायला हरकत नाही. त्याचबरोबर काल हवामान विभागाने परत एकदा दुसरं पूर्वानुमान दिलं की तो केरळमध्ये म्हणजे देशाच्या मुख्य भूमीवरती ज्याला आपण म्हणतो मेनलँडमध्ये तो कधी दाखल होणार आहे. सरासरी तारीख एक जून आहे, पण पूर्वानुमान जे यावर्षी आम्ही दिलं आहे त्याच्यामध्ये आम्ही असं म्हटलंय की केरळमध्ये तो एकतीस मेला म्हणजे एक दिवस अगोदर दाखल होण्याची शक्यता आहे. अर्थात जे मॉडेल आहे त्याला प्लस मायनस फोर डेजचं चार दिवसाचं गणिताचं तूट पण असते त्याला. तर सरासरी तारखा जर का आपल्याला सर्वांनाच माहिती आहेत की तळकोकणामध्ये सर्वसाधारणतः सात जूनच्या आसपास तळकोकणामध्ये तो म्हणजे सिंधुदुर्ग या भागामध्ये तो दाखल होतो आणि त्याच्यानंतर मग तो त्याला थोडा वर यायला म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग वगैरे पार करून वर यायला सर्वसाधारणतः एक दहा ते बारा जून तारीख मुंबई पुण्यामध्ये सर्वसाधारणतः तशा प्रकारे दहा ते बारा जूनच्या आसपास तो दाखल होतो. अर्थात ह्या सरासरी तारखा आहेत, यावर्षी त्याच तारखेला येणार असं काही नाही आहे.
तर अशा पद्धतीने जवळपास सोळा सतरा तारखेच्या दरम्यान विदर्भात मान्सून दाखल होईल अशी एकंदरीत स्थिती आहे. चक्रीवादळ जे काही प्रस्तावित आहे तर हे चक्रीवादळाचं स्वरूप जर वाढलं तर निश्चितपणे आम्ही यावर एक विशेष भाग बनवू आणि जवळपास पुढच्या तीन चार दिवसानंतर तो प्रसारित करू, जेणेकरून आपल्याला त्याचं सहकार्य होऊ शकेल. परंतु या माहितीसह आजच्या भागात येथेच थांबतो. पुन्हा एकदा नवीन माहितीसह नवीन भागात भेटू. तोपर्यंत आपण आम्हाला रजा द्यावी. नमस्कार, धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय विदर्भ.